नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील सोमाटणे खिंड या ठिकाणी महामार्गावर वारंवार ऊस ट्रॅक्टर पलटी होण्याच्या घटना घडतात. मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 रोजी रात्रीच्या दरम्यान ट्रॅक्टर पलटी झाला. हा ट्रॅक्टर महामार्गावर पलटी झाल्यामुळं काही वेळ वाहतूक कोंडी झाली आणि याच ठिकाणी अनेक वेळा ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर पलटी होतात. तर अशा घटना रोखण्यासाठी महामार्गाचं रुंदीकरण सोमाटणे खिंडीच्या परिसरात करणं काळाची गरज आहे. त्या MSRDCने याकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे आणि ऊस खाली कोसळल्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. तर या ठिकाणी काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली आणि या वाहतूक कोंडीमध्ये नागरिकांनी शेतकऱ्यांचा रस्त्यावर पडलेला ऊस घेऊन गेले, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर MSRDC आणि IRBनी सोमाटणे खिंड परिसरामध्ये रस्ता रुंद करणं ही काळाची गरज आहे. जर रस्ता रुंद केला तर ट्रॅक्टर पलटी होण्याच्या घटना थांबतील आणि खिंडीच्या बाजूला साईड पट्ट्या नसल्यामुळे त्या ठिकाणी भीषण अपघात होण्याची.